सकाळचे साडेसात वाजता आहेत. मौनी बाबा आश्रम सोडल्यानंतर आम्ही रस्त्यात आम्हाला हे भिलटदेव मंदिर अकबरपुरा हा आश्रम लागलेला आहे आणि येथे सर्व परिक्रमावासी चाय प्रसादी घेत आहेत. हे पहा. भिलटदेव म्हणजे विष्णूचं रूप म्हटलेलं आहे, ज्याच्यावर ही पृथ्वी पूर्ण तरुण आहे. आम्ही भिलट देवाचं विचारलं तेव्हा ते म्हणले की ज्याच्यावरती ही पृथ्वी उभी आहे असं म्हणजे स्वतः विष्णूचं रूप म्हणजे भिलट देव असं त्यांचं मत आहे. छोटंसंच मंदिर आहे, पण इथे बाबाजी चाय प्रसादी देत आहेत.
नर्मदे
नर्मदे हर.
नहीं अभी से।
क्या नाम है बाबा जी आपका?
बाबूलाल पटेल.
बाबूलाल पटेल. बहुत अच्छे सेवा दे रहे हैं आप.
हम अब सुबह से पाँच बजे तक देते हैं, जब तक चलते हैं जब तक.
चलते हैं तब तक. हाँ. बहुत अच्छा काम है. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
चाय ले लो.
बालाजी मंदिर, ब्रह्मलीन मार्कंडेय ऋषी आश्रम या ठिकाणी आम्ही थोडंसं विश्रांतीसाठी थांबलेलो आहोत. हे पहा, अत्यंत सुंदर असं बालाजी मंदिर आहे. प्रभू रामचंद्र, लक्ष्मण, सीतामय्या यांच्या मूर्ती. संकटमोचन बालाजी. संकटमोचन बालाजी भगवान की जय.
जय भोले.
जय भोलेनाथ, जय भोलेनाथ. ब्रह्मानंद सरस्वतीजी महाराज, स्वामी रामानंद सरस्वती महाराज, ओंकारेश्वर. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे. संकटमोचन जय हनुमान, जय हनुमान, जय हनुमान.
श्रीराम जय राम जय जय राम, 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 श्रीराम जय राम जय जय राम. नर्मदे हर, नर्मदे हर. परिक्रमेच्या रस्त्यामध्ये आम्हाला सद्गुरू जोग महाराज आळंदी देवाचे अन्नपूर्णा आश्रम सलबुजुर्ग येथे आम्ही भोजन प्रसादी केलेले आहे. येथील सेवक आहेत कुणाल पाटील. सुंदर असा आश्रम आहे मैयाच्या काठी. हे पहा, अगदी रमणीय अशा ठिकाणी ही मैया समोर दिसते आहे आणि काठावरच हा मोठा पूल आहे. पुलाला लागूनच आश्रम आहे. हे पहा, खूप सुंदर आहे. बाबाजी गाड़ी पे कर रहे क्या?
हाँ, गाड़ी है.
गाड़ी पे परिक्रमा?
हाँ हाँ.
हाँ, कहाँ से निकले?
मैं निमावर से.
नेमावर से, अच्छा. अभी कितना दिन हुए?
अभी तीसरा दिन है आज.
आज तीसरा दिन है.
हाँ.
अच्छा.
कल ओंकारेश्वर से शुरू हुआ मैं.
हाँ.
हाँ, तो यहाँ तक आया अभी.
अच्छा.
कल यही टाइम दस ग्यारह बारह के बीच में वहीं पूजन पाठ करके और मैं यहाँ से चले वहाँ से यहाँ तक आया हूँ.
हम्म, हाँ. कितने दिन के करने वाले?
हैं?
कितने दिन की होगी आपकी परिक्रमा?
आज दूसरा दिन है परिक्रमा.
नहीं नहीं, अभी तीन साल का है क्या?
नहीं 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 नहीं, मेरा तो जितना बन जाए उतना बाबा साहब.
नहीं नहीं, कम से कम तीन चार महीने में हो जाएगी.
नहीं नहीं नहीं, इतना दिन नहीं लगेगा, पंद्रह बीस रोज ज़्यादा से.
नहीं, अच्छा,
हाँ, गाड़ी से पंद्रह बीस रोज बस इतनी विनती है मेरी माई.
हाँ हाँ, ठीक है मात. नर्मदे हर, नर्मदे हर, शंभो भोलेनाथ. नर्मदा परिक्रमा या जोग महाराजांच्या आश्रमामध्ये हे पहा, खाली मैया वाहते, वरून गाड्या जातात पुलावरून आणि अगदी किनाऱ्यावरती उंचावर हे असं शिवपिंडी आहे. शंकराचं स्थान इथे मांडलेलं आहे. भगवान शंकर इथे विराजमान आहेत. सुंदर असा आश्रम. इथे बाजरीची भाकरी आणि सर्व मिक्स भाज्यांची भाजी, रस्सा भाजी आम्ही खाल्ली, पोटभर जेवलो. आता पुढील प्रवासाला निघत आहोत. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
नाही नाही, आता नंबर घेतला होता
अच्छा, उसने नंबर ले ली ना आपने?
नर्मदे हर,
नंबर.
रुको, ऐसा नहीं
तुम्हाला डायल करा म्हणलं होतं.
नर्मदे हर. कुठून आले बाबा?
किया था।
परभणी.
हां, परभणी.
परभणी.
सरवदे का आडनाव?
नाही नाही,
हां, काय सांगितलं आडनावात?
ते ताठे आमचं यायचं सर्वोदय सांगितलं.
हां हां
म्हणजे सर्वोदय म्हणजे भोशी येते जिंतूरजवळ.
कौन सा नंबर लगाने है बालू?
हां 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 गाव का? हां हां.
हां, आमच्या संग पाहुणे आहे.
हम्म, आडनाव काय सांगितलं तुम?
सर्वोदय.
सरोदे. तेच मी विचारते ना मग, सरोदे आडनाव सांगितलं तुम्ही, ऐकलं मी.
ये बालू को लगाए।
आता नंबर लावा दे पुढं.
हम्म, नर्मदे हर.
पूछना नंबर ना उनसे.
हां हां, येऊ.
इथे सगळे परिक्रमावासियांनी कपडे सुकत घातलेत. खाली अशी मैया, खूप छान सुंदर दृश्य इथे. इथे जसे परिक्रमावासी येतील तसे इथे भोजनाची सोय करण्यासाठी बघा, टमाटे, फ्लावरची भाजी, काकडी, सुंदर असं बेत करतायत. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे.